नमस्कार मित्रांनो, UDISE plus दोन हजार पंचवीस सव्वीस ची आणखी एक महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सहा दिवसाच्या अगोदर हा व्हिडिओ बघितलेला होता आणि त्यामध्ये UDISE प्लसचं जे स्कूल पोर्टल आहे, प्रोफाईल अँड फॅसिलिटी पोर्टल, त्यावर आपल्याला आपला जो डाटा आहे तो सर्टिफाय कसा करायचा त्याची टॅब जी होती ती ऍक्टिव्ह झालेली होती. तर अजूनही मित्रांनो ती टॅब ऍक्टिव्ह आहे, परंतु आपल्याला तिथे डाटा सर्टिफाय करताना काही अडचणी येत आहे, काही एरर येत आहे. तर त्या व्हिडिओमध्ये मी माझ्या शाळेवर डाटा सर्टिफाय करताना जी अडचण आलेली होती, जी एरर आली होती ती आपल्याला दाखवली होती. तर महाराष्ट्रातील बहुतेक शाळेमध्ये मित्रांनो ती अडचण येत आहे, ती एरर येत आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE plus दोन हजार पंचवीस सव्वीस ची अत्यंत महत्वाची अपडेट होणार आहे. स्कूल पोर्टलवर डाटा सर्टिफाय करताना येत आहेत वेगवेगळ्या एरर. तर मित्रांनो, आपल्याला सुद्धा जर काही एरर येत असतील किंवा आपला डाटा सर्टिफाय होत नसेल तर आपल्याला नेमकं काय करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. बघा, UDISE प्लसच्या प्रोफाईल अँड फॅसिलिटी या मॉडेलमध्ये मी एक शाळा लॉग इन करून घेतलेली आहे आणि तिथे आपण आता जो डाटा सर्टिफिकेशनची टॅब आलेली आहे ती आपण सर्टिफाय करून बघणार आहोत. तर बघा, इथे ही जी शाळा आहे ही दुसरी शाळा आहे. मी आपल्याला ॲट अ टाइम तीन ते चार शाळा लॉग इन करून दाखवणार आहे आणि प्रत्येक शाळेची एरर येणार आहे आणि त्यानंतर आपल्याला सांगणार आहे नेमकं आपण काय करायचं आहे. तर तर बघा, झेडपी प्रायमरी स्कूल चुडेल म्हणून आहे ही. तर याचा डाटा कॅप्चर यावर मी क्लिक करून घेतो. हे संपूर्ण माहिती आहे मित्रांनो आपल्याला आपल्याला कुठे काय जायचं आहे. तर तर बघा, इथे आता सर्व इकडे क्लिअर आहे. स्टेटस जर बघितलं तर सर्व कम्प्लिटेड आहे आणि इथे आता स्कूल सर्टिफिकेशनची जे टॅब आहे यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर बघा हा इंटरफेस आपल्या समोर येणार आहे अशा पद्धतीचा. आता इथे आपल्याला हा चेकबॉक्स जो आहे हा टिक करून घ्यायचा आहे आणि इथे स्टेटस लिहून घ्यायचा आहे. तर बघा, मी ते टाकून घेतो, स्कूल डाटा अपडेटेड सक्सेसफुली असं मी तिथे लिहून घेणार आहे. आणि बघा, आपण आता सर्टिफायवर क्लिक करणार आहोत. सर्टिफायवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, एक कन्फर्मेशन आपल्या समोर येणार आहे अशा पद्धतीचं. इथे आपल्याला कन्फर्मवर क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा, कन्फर्मवर मी क्लिक करतो. कन्फर्मवर क्लिक केल्याबरोबर बघा इथे आता ही एरर आलेली आहे. तर इथे काय म्हणते, access denied, you do not have permission to access this resources. म्हणजे इथे आपण हे करू शकत नाही अशा पद्धतीचा याचा अर्थ होतो. तर बघा, इथून आता आपण बॅक जाणार आहोत. आता आपण दुसरी शाळा मित्रांनो इथे लॉग इन करून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, आता मी इथे दुसरी एक शाळा लॉग इन करून घेतलेली आहे. या शाळेचं नाव आपल्याला दिसत आहे झेडपी प्रायमरी स्कूल मुंजलगोंदी म्हणून असणार आहे. तर याच्या डाटा कॅप्चर यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा, या सुद्धा शाळेचा स्टेटस पूर्ण कम्प्लिटेड आहे. प्रत्येक शाळेचं स्टेटस जे आहे मित्रांनो ते कम्प्लिटेड आहे. प्रत्येक शाळेने ती माहिती अगोदरच भरलेली आहे. आता स्कूल सर्टिफिकेशन यावर परत एकदा आपण क्लिक करून घेणार आहोत. या शाळेचं सर्टिफिकेशन करून आपण बघणार आहोत. तर बघा, इथे चेकबॉक्सवर मी क्लिक करून घेतो. इथे रिमार्क जो आहे तो लिहून घेतो इथे.
स्कूल डाटा अपडेटेड सक्सेसफुली म्हणून. आणि त्यानंतर खाली जे बटन आहे सर्टिफायचं, यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर हा कन्फर्मेशन आपल्या समोर येणार आहे. यावर आपल्याला कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. तर बघा, या शाळेसाठी आता दोन एरर इथे आलेले आहे अशा पद्धतीच्या. तर इथे बघा, Contact detail are not updated आणि location detail are not updated, म्हणजे दोन एरर इथे दाखवत आहे मित्रांनो, फेल दाखवत आहे स्टेटस. माझ्या शाळेचं सुद्धा तेच दाखवत होतो, जुन्या शाळेचं. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघितलेलं होतं. तर मित्रांनो बघा, आता हे करेक्शन करण्यासाठी इथे बघा, इथे या ज्या दोन एरर आलेले आहेत, तर इथे वर एक सूचना लिहून दिसत आहे स्कूल लेवल सर्टिफिकेशन फेल म्हणून आणि visit to visit school directory जे मॉड्यूल आहे त्यावर जाऊन ते करायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. लॉग आउट होणार आहोत आणि बघा, आता तिसरी शाळा मी एक इथे लॉग इन करणार आहे. मित्रांनो बघा, मी आता इथे तिसरी शाळा एक लॉग इन करून घेतली आहे. याच्या डाटा कॅप्चरवर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर सर्व इकडे क्लिअर आहे. स्कूल सर्टिफिकेशनवर क्लिक करतो. इथे आपण हा चेकबॉक्स क्लिक करून घेणार आहोत. इथे स्टेटस लिहून घेणार आहोत आपलं school data cert updated successfully आणि सर्टिफायवर क्लिक करणार आहोत. तिथे कन्फर्मेशन आलेलं आहे. याला कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर बघा, इथे हे एरर आलेली आहे. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य म्हणजे प्रत्येक शाळेला अशा पद्धतीची एक एरर येत आहे आणि तिथे आपल्याला जे पोर्टल आहे दुसरं त्यावर जाऊन ते करा असं तिथं लिहून आलेलं होतं दुसऱ्या एररमध्ये. म्हणजे तिथे जे स्कूल डिरेक्टरी युजर मॅनेजमेंट हे जे मॉड्यूल आहे मित्रांनो, यामध्ये काही एरर आपली ते सॉल्व्ह होणार होती. तर या मॉड्यूलमध्ये जर आपण गेलो तर इथे सुद्धा मी लॉग इन करून बघतो. इथे जे एरर आलेली होती दुस एका शाळेची, तर तिथे मी लॉग इन करून बघतो आणि तिथे आपल्याला ती जी माहिती आहे ती अपडेट करता येते काय तर आपण बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, तिथे जे एरर आलेली होती ती या मॉडेलची होती आणि या मॉडेलवर जा असं तिथं लिहिलेलं होतं. तर बघा, कॉन्टॅक्ट डिटेलची एरर होती, कॉन्टॅक्ट डिटेल not updated. तर बघा, इथे इनकम्प्लिटेड दाखवत आहे आणि लोकेशन डिटेलची सुद्धा तिथे एरर होती, तर हे सुद्धा इनकम्प्लिटेड दाखवत आहे. तर इथे ऍडिशनल डिटेल इनकम्प्लिटेडच आहे आणि बाकीचं कम्प्लिटेड आहे. तर मित्रांनो, आता इथे जर आपण हे जर करतो म्हटलं तर बघा, आपल्याला इथे व्ह्यूवर जाता येणार आहे. व्ह्यूवर गेल्याचं एक ऑप्शन आहे आणि मित्रांनो, फक्त जर आपल्याला कॉन्टॅक्ट डिटेल not updated अशी जर एरर येत असेल तर ती एरर आपल्याला अशा पद्धतीने इथून अपडेट करता येणार आहे. तर बघा, इथून आपण एडिट करून ते एरर ती माहिती भरून घेतली. इथे अपडेटवर मी क्लिक करतो आणि ही जी एरर आहे ही आता तिथून निघणार आहे. तर हे झाली कॉन्टॅक्ट डिटेलची. परंतु आता आपल्याला जर आपण बॅक गेलो तर बघा, इथे कॉन्टॅक्ट डिटेलची ही जी एरर आहे ही कम्प्लिटेड झालेली आहे. तर आता लोकेशन डिटेलची जी आहे मित्रांनो, या व्ह्यूवर जर आपण क्लिक केलं तर इथे बघा, लोकेशन डिटेलची इथे माहिती अपडेट करण्यासाठी कुठलंही ऑप्शन नाही. एडिटचं जर ऑप्शन असतं तर इथून आपल्याला ते करता आलं असतं, परंतु इथे एडिटचं वगैरे कुठलंही ऑप्शन दिलेलं नाही आहे. आणि दुसरी जी एरर आहे ते तिथे आपल्याला परमिशनच नाही अशी येत आहे, त्यामुळे तिथे काहीच करता येणार नाही आहे. तर बघा मित्रांनो, इथे आपल्याला UDISE plus दोन हजार पंचवीस सव्वीसच्या स्कूल पोर्टलवर डाटा सर्टिफाय करण्यासाठी जेव्हा आपल्याला तिथे एरर येणार आहे तर हा संपूर्ण जो प्रॉब्लेम असणार आहे हा वरच्या लेवलचा असणार आहे. जसं आपल्याला स्कूल पोर्टलवर, युडायसच्या स्कूल पोर्टलवर मागे सर्टिफिकेशन करण्यासाठी तिथे आपण जेव्हा जात होतो तेव्हा तिथे सुद्धा आपल्याला एक not allowed असं एक एरर येत होती आणि ती एरर नंतर वरिष्ठ स्तरावरून सॉल्व्ह करून देण्यात आली आणि आता तिथे सर्टिफिकेशन अगदी सहजपणे होत आहे. त्या पद्धतीने मित्रांनो, आता हे जे स्कूल पोर्टल आहे युडायस प्लसचं, यावर जे एरर वगैरे काही येत आहे याचं पूर्ण जे अपडेशन होणार आहे ते वरिष्ठ स्तरावरून होणार आहे, जिल्हा स्तरावरून. त्यामुळे आपल्याला काही घाई करण्याची गरज नाही, घाबरून जायची काहीच गरज नाही. ते वरिष्ठ स्तरावरून करण्यात येणार आहे आणि त्यानंतर आपल्याला तशा सूचना वगैरे येतील किंवा मग डायरेक्ट आपला डाटा जो आहे तो सर्टिफाय करून ते देणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत ही महत्वाची अपडेट असणार आहे. बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स येत आहे की सर तिथे एरर येत आहे, आमच्या शाळेचं सर्टिफिकेशन होत नाही आहे. तर काही घाबरून जायची गरज नाही मित्रांनो, वरिष्ठ स्तरावरूनचा तो प्रॉब्लेम आहे, आपल्या स्तरावर तिथे काही करता येणार नाही. कॉन्टॅक्ट डिटेल फक्त अपडेट होत आहे, परंतु लोकेशन डिटेलची जास्तीत जास्त तिथे आपल्याला एरर येत आहे आणि बाकी एरर ती नॉट अलाउडची येत आहे. तर त्यामुळे तिथे आपल्याला करण्यासारखं काहीच नाही आहे आणि ते करता सुद्धा येणार नाही. तर वरिष्ठ स्तरावरून जेव्हा ते सॉल्व्ह होणार आहे तेव्हा आपल्याला ते सर्व आपला जो डाटा आहे तो सर्टिफाय करता येणार आहे. ती अपडेट आल्याबरोबर आपण नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.
Audio Jungle.